नमस्कार मित्रांनो, Nk goat farm सर्वांचे सर स्वागत. बऱ्याच जणांनी कॉल केले की शेळींच्या पिल्लांच्या संगोपनाविषयी एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, शेळींच्या पिल्लांचे हे तीन महिन्यामध्ये पंचवीस ते तीस प्लस वजन झाले पाहिजे तर शेळीपालनामध्ये प्रॉफिट राहत असते. तर तेवढे वेट गेन घेण्यासाठी मित्रांनो शेळी ही तुमची त्या क्वालिटीची असावी शकते, शेळी ही जातीवंत असावी. मित्रांनो, शेळी कोणती पण असू द्या, पण तुमची शेळी सांभाळण्याची टॅक्ट किंवा शेळी सांभाळण्याचे तुमचं वैशिष्ट्य त्यावरतीही तुमच्या पिल्लांच्या वजनाचे विषय अवलंबून राहत असतो. कारण की मित्रांनो, हे आमच्या पाहू शकता हे लहान शेळींचे पिल्ले साधारण एक दीड ते दोन महिने ह्यामध्ये असे पिल्ले तुमचे शेळीपासून सेपरेट राहिलेले पाहिजे. कारण जर पिल्लू तुमच्या शेळीपाशी जवळ जर असं सारखं जर सोडलं गेलं तर त्या पिल्लांची वेट गेन होत नसतं, हे लक्षात घ्या कधी पण. कारण की जर शेळीपाशी पिल्लू सोडलं तर तुमचं ती शेळी रवत करणार नाही, सारखं त्या पिल्लापासून पिल्लाच्या पाठीमागे सारखी पळत असणार. जर पिल्लाच्या पाठीमागे जर शेळी जर खाली बसून जर शेळीची जर रवत नाही चालला तर शेळीला दूध येत नसतं, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि जर शेळीला दूध येत असतं तर त्या पिल्लांचं संगोपन व्यवस्थित होऊ शकतं. कारण की जर मित्रांनो बारीक जर विचार केला तर त्यामध्ये शेळीपासून जोपर्यंत पिल्लू तुमचं एक ते दोन तास साईटला होऊ शकत नाही तोपर्यंत त्या पिल्लांचीही वजन वाढ होऊ शकत नाही. कारण की आता हे आमचे पाहू शकता पिल्ले सकाळी साधारण आठला दूध पिऊन बसलेले आहेत, ते आता साधारण एक साडे अकरा बाराचा टाईम झालेला आहे. आताची पिल्लं मित्रांनो झोपेतून उठलेले आहेत. तर त्यानंतर मित्रांनो अशा सेपरेट पिल्लांसाठी एक जाळी पाहिजे. आणि त्यानंतर हे शेळ्या अशा शेळ्यांनी जर चारा खाल्लेला असेल तर शेळ्या ही बसलेल्या पाहिजेत आणि बसल्यानंतरच शेळींच्या पिल्लाला दूध येऊ शकतं. आणि त्यानंतर मित्रांनो शेळीचे पिल्लू जन्मल्यापासून त्यांना पिंको रायपोटर हे तुम्ही दोन एम एल, अडीच एम एल, तीन एम एलपर्यंत तुम्ही चालू करू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही एक महिन्यानंतर जा एक महिना झाल्यानंतर त्या पिल्लांना जंताचा डोस दिला पाहिजे, कोणताही दिला पाहिजे. आणि ते तेवढे झाल्यानंतर मित्रांनो त्यांना लिव्हर टॉनिकमध्ये दहा दिवस तुम्ही कोणत्याही प्रकारचे लिव्हर टॉनिक दिलेले पाहिजे. त्यामध्ये मित्रांनो ब्रोटन आहे, लिव्हर फिफ्टी टू आहे, लिवटास आहे, अजून विक्ट्रोट आहे, अशा नवीन नवीन विविध प्रकारच्या मेडिसिन मे मेडिकलमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर मित्रांनो शेळीचे पिल्ले दीड ते दोन महिन्यानंतर चारा खायला लागल्यानंतर त्यांना असे सेपरेट जाळीपासून शेळ्यापासून साईडला काढलेले पाहिजे. त्यानंतर मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे पिल्लं चारा खाल्ल्यानंतर खायला सुरुवात झाल्यानंतर त्यांना असा वरती पाला बांधलेला पाहिजे. आणि वरती पाला बांधल्यानंतर हो मित्रांनो पाहू शकता तुम्ही कोणत्या प्रकारे शेळ्या चारा खात आहेत.
अशा प्रकारे चारा खाल्ल्यानंतर मित्रांनो अशी क्वालिटी पाहू शकता तुम्ही, अशी क्वालिटी बनवू शकत असतात. आणि साधारण तुमचं जन्मल्यापासून शेळीचं पिल्लू तीन ते साडेतीन महिन्याच्या आत पिल्लू विकलेलं गेलेलं पाहिजे. आणि त्याला शेळ्याही मित्रांनो त्या क्वालिटीची शेळ्या लागतात. हे पाहू शकता आपल्या अशा मिक्समधले शेळ्या आहेत. आणि हा आपला ब्रीडर पाहू शकता, मालवा कोटाचा ब्रीडर आहे. मालवा कोटाचा ब्रीडर हा शेळीला ब्रीडिंगवरती आपण चालवत आहे. आणि शेळ्या आपल्या ह्या मिक्समधल्या आहेत, देशी, उस्मानाबादी, कोटा, काठेवाडी, मालवा कोटा अशा मिक्समधल्या शेळ्या आहेत. आणि मिक्समधल्या शेळ्याला मित्रांनो वेट गेन ही जास्त प्रमाणात होत असते, लक्षात घ्या कधी पण. मिक्समधले शेळ्या म्हणजे मित्रांनो मिक्समधल्या शेळ्यामधल्या शेळीला आपल्या साध्या शेळीपेक्षा दूध देण्याची क्षमता थोडी जास्त असते आणि पिल्लांची वेट गेन होण्याची क्षमता ही थोडी जास्त असते. तर मित्रांनो पिल्लांच्या वजन वाढीसाठी प्रामुख्यानं मेन तुमचा विषय म्हटलं तर तुमची शेळी आहे. तुमची शेळी, तुम्ही शेळीची योग्य निवड केली तर तुमच्या पिल्लांचं, तुमच्या फार्मचं उद्दिष्ट ठरू शकतं. तर त्यामध्ये मित्रांनो तुम्ही शेळीची योग्य निवड करणं अत्यंत आवश्यक आहे. आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, मागील पण व्हिडिओमध्ये सांगत असतो की शेळी ही तुमची जातीवंत शेळी असावी. शेळी आम्ही तुम्हाला म्हणत नाही की क्वालि शेळीमध्ये तुम्ही पूर्ण क्वालिटीची कधीही शेळी घ्यायची नाही. पूर्ण क्वालिटीची तुम्हाला सक्सेस धंदा करायचा असेल तर तुम्हाला क्वालिटी पूर्ण क्वालिटीची हाय पाय शेळी कधीही घ्यायची नाही, हाय लेवलची शेळी कधीही घ्यायची नाही. तुम्हाला मिक्समधली शेळी घ्यावं लागेल आणि मिक्समधल्या शेळीलाच तुम्हाला वेट गेन जास्त असतं हे कधी पण लक्षात घ्या तुम्ही. जर समजा आपली शेळी मिक्समधली असेल तर तिला तुम्ही क्वालिटीचा नर लावा, बिटल लावा, शिरोही लावा, गुजरी लावा, मालवा कोटा लावा, कोटा लावा, तोतापुरी लावा. आज अनेक ब्रीड आहेत मित्रांनो. फक्त शेळी ही तुमची उस्मानाबादी, गावरान किंवा कुठल्या पण असू दे, फक्त मिक्समधली असावी, ओरिजिनल नसावी. कारण की आता हे आमचे पाहू शकता तुम्ही, समोर पाहू शकता ही ही कोटाची शेळी आहे, कोटाची पाट आहे. तर ह्या कोटाच्या पाटचा रिझल्ट मित्रांनो हे पाहू शकता, तीन पिल्ले आहेत तिची. आणि ह्या ह्या पाटीची पहिल्या व्यताचा बोकड पाट बोकडमध्ये ही पाट आहे, ही पाहू शकता मिक्समधली. कोटाच्या शेळीला बिटल जनावर लावून हे आपण पैदास केली, अशा मिक्समधल्या शेळ्या पाहिजे. तर मिक्समधल्या शेळ्यांना वेट गेन होत असतं मित्रांनो. आणि शेळीपालनामध्ये कोणालाही काय अडचण आली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस दहा बेचाळीस डबल झिरो. धन्यवाद.